सेल्समॅन वेळेवर येत नाही तर काढून का नाही टाकत त्यांना?
अ बाई जरा नाही मला जरा आत नाही नाही मी काय म्हणतो, मला जरा आत, अहो मी सेल्समन आहे इकडचा, मला आत तरी जाऊ द्या.
सकाळी साडेनऊच्या वेळ देतात कशाला? आम्हाला काही ते उद्योग नाहीये. मालकांकडे तक्रार करायला हवी. बसा तुम्ही.
ते बाजूला कमाल आहे या बायका म्हणजे खरोखर.
काय हो, तुम्हाला वेळेवर येता येत नाही,
काय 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 नाही त्याचं काय वहिनी साहेब, समजा स्वयंपाक करताना अचानक गॅस संपला, काय झालं संपला तर स्वयंपाकाला उशीर होतो की नाही?
त्याचा इथे काय संबंध आहे?
आमचंही तसंच आहे. समजा सायकल अचानक पंक्चर झाली, काय झाली पंक्चर झाली तर उशीर होतोच की नाही? जाऊ द्या. काय पाहिजे तुम्हाला बोला?
चांगला सेंट दाखवा.
वाईट वस्तू आम्ही ठेवतच नाहीये. <laughs> I love you.
What nonsense.
सेंटचं नाव आहे, सेंटचं नाव आहे, मस्त सेंट आहे बघा. नाक झाकून डोळे झाकून घेऊन टाका.
अंगाचा साबण द्या हो.
कुठल्या नटीचा पाहिजे?
नटीचा नको, चांगला द्या.
माने,
काय काय रे? हे बघ मला इथे कामाची धांदल आहे, उगाच माझ्या मागे तुझी कटकट नको, समजला?
तुम्हाला मॅडमचा संदेश आहे,
अरे मॅडमचा काय देते संदेश? मॅडम काय संदेश आहे?
तुम्हाला ताबडतोब भेटायला बोलवलंय.
हा संदेश आहे?
हा,
उलट सरळ दम दिला म्हणून सांग की. हे बघ त्यांना जाऊन सांग मी इथं बायकांच्या वेड्यात अडकलोय, आता मला वेळ नाही, मी नंतर येऊन भेटतो.
हातातला काम टाकून बोलावलंय, चला लवकर.
काय जोतोय तो तो आमची. हे इंगळ्या इकडे काय रे, यांना जरा सनलाईट सनलाईट जाऊ दे. मॅडम तुम्ही मला बोलवलं
बायकांचा वेढा उठला, सरळ बोलता येत नाही.
कोणाला? हा मला येतं ना, काय ते सहज गमतीनं.
Shut up. आज पुन्हा तुम्ही लेट आलात. आजची ही तुमची सहावी खेप.
सातवी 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 खेप.
वर तोंड करून बोलता आणखी?
नाही खरं ते बोललो ना मी. काय आज मी वेळेवर होतो होतो वेळेवर येणारच होतो, पण त्याची काय गंमत झाली, अहो घरातून वेळेवरच निघालो पण वाटेत सायकलच पंक्चर झाली.
आला नाहीत.
हो गेल्याच महिन्यात नवीन ट्यूब टाकून घेतली होती, पण हल्लीच्या ट्यूबचं काय खरं नाही हो. अहो, तुम्हाला सांगतो इंग्रजांच्या काळात ज्या ट्यूब्स मिळायच्या ना त्या कात्रीने कापल्या तरी
मिस्टर माने, तुमचं सायकल पुराण बंद करा.
करतो.
तुमचा हा बेशिस्तपणा मला अजिबात आवडत नाही. गिऱ्हाईकांना वाट बघायला लावणं गैर आहे.
नाही नाही गे गे
हे पहा, तुमची सायकल पंक्चर होत असेल तर तुम्ही बसनी येत जा.
पण बस सुद्धा पंक्चर होते कधी कधी, होते ना पंक्चर.
मिस्टर माने, तुम्ही तुमच्या कामाला जा. यापेक्षा अधिक मी काही एक बोलू शकत नाही.
हे बघा मला बेशिस्तपणा अजिबात आवडत नाही, गिरायकांना धक्का देणं गैर आहे. मिस्टर पांडू तुम्ही कामाला जा, मी अधिक काही बोलू शकत नाही.